आजची वात्रटिका आहे वस्त्र हरण. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. ते ते बाहेर पडत जाते, ते ते बाहेर पडत जाते जे जे आतमध्ये साठलेले आहे. ते ते बाहेर पडत जाते जे जे आतमध्ये साठलेले आहे. नशा उतरल्यावर कळते आपले तर सगळेच फिटलेले आहे. नशा उतरल्यावर कळते आपले तर सगळेच फिटलेले आहे. आपले तर सगळेच फिटलेले आहे. कुणाकडून? स्वतःच्या स्वार्थाकडून. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. ते ते बाहेर पडत जाते जे जे आतमध्ये साठलेले आहे आणि नशा उतरल्यावर कळते आपले तर सगळेच फिटलेले आहे. नशा उतरल्यावर कळते आपले तर सगळेच फिटलेले आहे.
Suryakanti.